shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील झेंडीगेट परिसरात बेकायदेशीररित्या गोवंश जातींच्या जनावरांची कत्तल करून विक्रीसाठी गोमांस साठवणूक केल्याची माहिती मिळाल्यानंतर कोतवाली पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. यामध्ये साठ हजार रुपये किमतीचे सुमारे तीनशे किलो गोमांस तसेच कत्तलीसाठी वापरण्यात आलेले हत्यारे जप्त करण्यात आले. सर्जेपुरा चौकातील साईदीप बेकरीसमोर एका अंदाजे अठ्ठेचाळीस वर्षीय अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याची घटना समोर आली आहे. अनोळखी पुरुष बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. नागरिकांनी ही माहिती तोफखाना पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर रुग्णवाहिकेतून त्या व्यक्तीला उपचारासाठी येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. हतमपुरा जुने कलेक्टर ऑफिसजवळ जागेच्या वादातून झालेल्या भांडणात एका महिलेला दमदाटी व धक्काबुक्की करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वाती शिवाजी पठारे यांनी तक्रार दिली आहे. रेल्वे स्टेशन आगरकर मळा परिसरात एका दुचाकीला आग लावून अंदाजे पन्नास हजार रुपयांचे नुकसान केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी ज्योती भारत ठाकूर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पिनू देरकर आणि त्यांचा साथीदार धनंजय बेरड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वन विभागाच्या परीक्षा क्षेत्रातील सर्व नंबर एकशे एकाहत्तर मध्ये बेकायदेशीर मुरुम उत्खनन करताना वन विभागाने केलेल्या कारवाई दरम्यान एका महिला वनरक्षकाला शिवीगाळ करून धक्काबुक्की केल्याची घटना घडली. या प्रकरणी एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.